खूप खूप शुभेच्छा देते. इथे खूप सारा युवा वर्ग आहे. आताच आपण खूप सारे प्रथम पारितोषिक वाटले. मी युवा वर्गांना आणि नवीन जे विद्यार्थी आहेत त्यांना एवढंच सांगू इच्छिते की आपण जेव्हा लोकपुरुषाची जयंती साजरी करतो तेव्हा त्यांना लोकपुरुष आपण असं का म्हणतो? कारण त्यांनी काहीतरी समाजामध्ये बदल केलेला असतो, जी क्रांती केलेली असते, ज्या रूढी परंपरा चालत आलेल्या असतात, अनिष्ट रूढी, त्यांना त्यांनी रोखलेलं असतं आणि नवीन क्रांती घडवलेली असते, म्हणून आपण त्यांना लोकपुरुष म्हणतो. जसे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी एवढे सारे कादंबऱ्या लिहिल्या, कविता लिहिल्या, पोवाडे लिहिले आणि ते लोकशाहीर बनले याच्यासाठी की त्यांनी 1.5 दिवसाची शाळा घेतली होती. आणि ज्याप्रमाणे बाबासाहेब म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो ते पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, त्या म्हणीप्रमाणे त्यांनी 1.5 दिवसाच्या शाळामध्ये एवढं शिक्षण घेऊन आपल्या समाजाची सुधारणा केली, म्हणून आपण त्यांचा एवढा मान सन्मान करतो. आणि ते आता त्यांना मागे 1959 मध्ये जो राज्य सरकारने त्यांच्या फकीरा कादंबरीसाठी पुरस्कार दिला, एवढ्या 1.5 दिवसाच्या शाळा शिकलेल्या माणसाने एवढी प्रगती केली, ते एक उदाहरण आहे आपल्यासाठी. त्यांची वैचारिक शैक्षणिक शिदोरी आपण पुढे न्यायची आहे आणि त्याच्यातच त्यांची आपण जन्मोत्सव साजरा करू असं मला वाटतंय. आणि एक मी जास्त वेळ घेणार नाही, जाता जाता एकच सांगू शकेल सगळ्या समाज बांधवांना, इथे उपस्थित सगळ्यांना, की ज्याप्रमाणे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हटले होते, गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला का ऐरावत, अंग झाडून निघ बाहेर घे बिनीवरती सांग, जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. त्याप्रमाणे आपण सगळ्यांनी गुलामगिरी सोडून, पण गुलामगिरी आजकाल पहिल्यासारखी गुलामगिरी राहिलेली नाही की जसं अशिक्षण.